मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, नंदिनी जी असते ती आता जीवाला म्हणते की जीवा, तुम्ही तो टॅटू का बरं मिटवला? कारण की तुम्हाला असं वाटलं होतं की आमच्यातली कुठली तरी व्यक्ती ती त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचेल, त्या मुलीपर्यंत, त्यामुळेच तुम्ही हा टॅटू मिटवला ना? तर जीवा म्हणतो नाही, असं काही नाही. नंदिनी म्हणते की मला माहीत आहे असंच आहे, तुम्ही जे आहे ते उगाचच का टेन्शन घेतलं, इतकं सगळं मोठं पाऊल उचललं, तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे जीवा, आम्ही कुणीच तिच्यापर्यंत पोहोचू नये म्हणून तुम्ही असं केलं ना. पण जीवा, काय गरज होती हे सगळं करायची? काहीच गरज नव्हती हो जीवा, स्वतःला इतका त्रास करून घेण्याची, असं नंदिनी आता जीवाला म्हणत असते. तर जीवा घाबरतो. नंदिनी म्हणते की मी तुम्हाला कधी विचारलं का त्या मुलीबद्दल? नाही ना, तुम्ही काय इतका मोठा रिस्क घेतली? बस नंदिनी आता जीवाला जाब विचारू लागते. तर आता इकडे काव्याला मानिनी म्हणत असते की काव्या, मला खरं सांग काय झालं होतं त्या दिवशी, कारण की जीवा असा नाहीये की तो हे करेन म्हणजे जाळ्यात पडेल, तो काय असा नाही, मला काही कळत नाही का, काहीतरी नक्की वेगळं कारण असणार आहे. तर आता मित्रांनो, काव्या सांगून टाकेल का काय खरं कारण आहे की नाही सांगणार, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे मित्रांनो. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.